व्हॉलंटरी प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शहादा येथे जन्माष्टमीनिमित्त विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर केले. अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी राधाकृष्णाचे रूप साकार करून आले होते. लहान बालगोपालांनी एकत्र येत जन्माष्टमी उत्सव साजरा करत दहीहंडी फोडून त्यातून माखनाची लय लूट केली. यावेळी संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी, प्रवीणा कुलकर्णी, मुख्याध्यापिका ताराबाई बेलदार, प्राचार्या नैना पाटील, सुनीता पाटील, प्रतिभा बोरसे, विजया पाटील, ललिता राठोड, नम्रता पाटील, रंजना पाटील, अनिता पाटील, विद्या बोरसे आदी उपस्थित होते. यावेळी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या उपक्रमाअंतर्गत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते सादर केली. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शाळा परिसरात मान्यवरांच्या हस्ते विविध जातींच्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.